नमस्कार, आता सर्वात मोठी बातमी समोर येते. घेरडी ग्रामपंचायतचा बेजबाबदारपणा पुन्हा एकदा चव्हाट्यावर. तुंबलेल्या गटारींना वाली कोण? पहा सविस्तर. घेरडी ग्रामपंचायतचा बेजबाबदारपणा पुन्हा एकदा समोर आलाय. गेल्या अनेक दिवसांपासून पडत असलेल्या मुसळधार पावसामुळे पाणी हे रस्त्यावरून वाहत आहे. याचा नाहक त्रास घेरडी गावातील व्यापारी वर्ग व नागरिकांना सोसावा लागतोय. घेरडी ग्रामपंचायतीच्या चुकीच्या नियोजनामुळे गावातील गटारी तुंबलेल्या आहेत. वारंवार तक्रार देऊन सुद्धा कोणत्याच प्रकारची हालचाल जाणवली नसल्याचं बोललं जात आहे. गुडघ्यावर पाण्यातून वाट काढावी लागत असल्याचं व्हिडिओमध्ये दिसत आहे. 2 महिन्यापासून व्यापारी ग्रामपंचायत व ग्रामसेवकांकडे तक्रार करीत आहेत, परंतु ऐकून घेत नसल्याचं बोललं जात आहे. हे अत्यंत गंभीर आणि चिंताजनक बाब आहे. घेरडी गावातील ग्रामपंचायतीचा बेजबाबदार कारभार असून किती दिवस नागरिकांच्या जीवाशी खेळणार असा प्रश्न उपस्थित केला जातोय. अधिकारी वर्ग खुर्च्या गरम करून फक्त काय पगार घेतात? नागरिकांना पुरवण्यात येणाऱ्या सेवा सुविधा तसेच लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी कोणीही पुढे येत नसल्याचं व्यापारी वर्गाकडून बोललं जात आहे. तथा लवकरात लवकर संबंधित प्रशासनाने हा प्रश्न लक्ष घालून सोडवावा अशी मागणी पुढे येते. धन्यवाद. प्रतिनिधी चांदभैया शेख, CBS News Marathi, Sangola.